भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं प्रयत्न करू निवडून भाजपच्या माध्यमातून येणारी जिल्हा परिषद ही भाजपच्या विचाराची कशी वेध हा प्रयत्न राहणार आहे मला खात्री आहे की जिल्ह्यामध्ये जी जे ही गावा वाढी बसूनपर्यंत भारतीय जनता पार्टीची ताकद पोचलेली आहे ही संघटना तिथं निर्माण झाली आहे असा फायदा आमच्या उमेदवारानंतर कमी आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व निवडणुका लढवतो आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचा करिश्मा असा महाराष्ट्रानं बघितला आहे देशानं बघितला आहे आता महानगरपालिकेच्या निवडणुका असतील नगरपालिकेच्या निवडणुका असतील त्याच्या आधी झालेल्या विधानसभेच्या निवडणुका असतील ते एक कर्तबगार नेता आणि खंबीर नेतृत्व काय असतं हे देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून आपल्याला दिसतं आहे आत्तासुद्धा भारतीय जनता पार्टीला सातारा जिल्ह्यातील तमाम जनतेचा मोठा पाठिंबा आहे आणि आमचे जिल्ह्यातील सर्व उमेदवार हे चांगल्या मताधिक्यानं विजयी होतील त्याच्या मदत आहे आणि एक चांगला कारभार चांगलं कामकाज देवेंद्र फडणवीसांच्या आपल्या राज्य सरकारच्या नेतृत्वाखाली आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून घेऊ आतापर्यंत ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तिकीटवाटावर काही उभार मार्गदर्शन एक होळीवेळ हे शुक्र असतात सगळे प्रत्येकाची इच्छा असते आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे त्यामुळे शोधी अधिकृत उमेदवार जाईल झाल्यानंतर जे नाराज असतात तर ते साधिक आहेत तर मागितलं म्हटलं तर आम्ही नाराजांशी प्रत्येक किंवा त्यांच्या आमच्या पक्षाबरोबर आहेत त्यांनी आमच्या पुढे कायम राहावं का आमचा प्रयत्न देखील आहे नाराजांनी मी वेगळं काही भूमिकांना घेतात बाकी बरोबर राहण्याच्या काळामध्ये नक्की त्यांच्याकडनं संधी देण्याचं काम त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी दिले तुम्ही त्या पुढच्या काळात क्लॉकडून घातलेल्या आहेत महामंडळांच्या निवडी या निवडणुकीला ज्यांचा होणार आहे अनेक बाकीच्या गोष्टी आहेत त्यांच्यात कुठं ना कुठं संधी जे जे कर्तत्कार आहेत जे काम करणारे हे त्यांना दिले जाईल आता नवीन जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा राज्य सरकारनं निर्णय केला आहे की स्वीकृत पण इथे निर्णय झाला होता परिषदला पाच आणि प्रत्येक पंचायत समितीला दोन असे स्वीकृत सदस्य पण आपण आता घेऊ शकतो त्याच्यामध्ये पण आम्ही जे